खानापुरात लोकायुक्तांच्या जनसंपर्क बैठकीत नागरिकांच्या तक्रारीचे निवारण. बेळगाव लोकायुक्त विभागाच्या वतीने खानापूर तालुका पंचायतीच्या सभागृहात बुधवार दिनांक 15 मे रोजी तालुक्यातील नागरिकांच्या कायदेशीर तक्रारीचं निवारण व जनसंपर्क बैठक पार पडली. या बैठकीला लोकायुक्त खात्याचे SP Hanumant Rayappa H, DYSP Bharat Reddy, Lokayukta PSI U Auti, CPI Annapurna आदी अधिकारी उपस्थित होते. लोकायुक्तांच्या या कायदेशीर जागृती व जनसंपर्क बैठकीत 15 तक्रारी दाखल झाल्या होत्या. यावेळी बैठकीतच काही समस्यांचे निवारण झाले, तर काही तक्रारीच्या कागदपत्रांची मागणी करून लवकरच समस्यांचे निवारण करू अशी सूचना केली. तर प्रामुख्याने खानापूर शहरातील तळ्याबाबत यशवंत बिर्जे यांनी केलेल्या तक्रारीबाबत चर्चा करण्यात आली. तर तालुक्यातील रस्त्याबाबत विनायक मुतगेकर यांनी केलेल्या तक्रारीची चर्चा, याचबरोबर तालुक्याच्या जंगल भागातील मांगिनहाळ, डोंगरगाव, कोंगळागावच्या रस्त्यासाठी व पुलासाठी कोट्यावधी रुपयाचा निधी मंजूर होऊन केवळ वन विभागाच्या परवानगी अभावी विकास कामांना अडथळे येत असल्याचे सांगण्यात आले. यावर लोकायुक्त अधिकाऱ्यांनी कोणत्या समस्या आहेत, त्यावर तोडगा काढता येईल का, याबाबत माहिती देण्याची सूचना केली. हलगा ग्रामपंचायत इमारतीच्या नूतन इमारतीत भ्रष्टाचार झाल्याची तक्रार सदस्य रणजित पाटील यांनी केली. लागलीच लोकायुक्त अधिकाऱ्यांनी हलगा ग्रामपंचायत इमारतीला भेट देऊन पाहणी केली. संबंधित PDO व अभियंत्यांना कागदपत्रे घेऊन उद्या लोकायुक्त कार्यालयात हजर राहण्याची सूचना केली. या बैठकीला तालुका पंचायत कार्यनिर्वाहक अधिकारी भाग्यश्री जहांगीर, आरोग्य अधिकारी डॉक्टर महेश कवडसन्नावर, BEO Jayashree Kudchi, पशुवैद्यकीय डॉक्टर AS Kodge, हेस्कॉमच्या अधिकारी अभियंता सौ कल्पना तिरवीर उपस्थित होत्या.